अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur रेल्वे मिरज मार्गावरील स्थानिक पॅसेंजर व एक्सप्रेस रेल्वे सेवा कोरोना प्रादुर्भावाच्या कारणामुळे विस्कळीत झाली होती. त्याला 3 ते 4 वर्षाचा कालावधी लोटला तरी सुद्धा सर्व एक्सप्रेस गाड्यांची ही परिस्थिती अद्यापही जैसे थे आहे. त्यामुळे शिक्षण, नोकरी, व्यापार, व्यवसायासाठी रुकडी गांधीनगर Kolhapur या ठिकाणी दररोज ये जा करणाऱ्या हजारो प्रवाशांची प्रचंड गैरसोय व कुचंबणा होत आहे. रुकडी पंचक्रोशीतील अनेक संघटना व प्रवाशांमार्फत सर्व एक्सप्रेस गाड्यांना अधिकृत थांबा द्यावा याबाबत रेल्वे खाते, लोकप्रतिनिधी यांना वारंवार तोंडी सांगून लेखी निवेदने देऊनही याबाबत कोणतीही कारवाई झाली नसल्याने प्रवासी वर्गातून तीव्र नाराजी व संताप व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान प्रवाशांची मूलभूत गरज व सोयीबाबत ना लोकप्रतिनिधी यांना खंत व ना रेल्वे प्रशासनाला गरज अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गेल्या 3 ते 4 वर्षापूर्वी अचानक उद्भवलेल्या कोरोना प्रादुर्भावाच्या कारणाने Kolhapur मिरज मार्गावरील Koyna express, Haripriya express, Maharashtra express, Mahalakshmi express, Sahyadri express या सर्व एक्सप्रेस गाड्यांच्या सेवा विस्कळीत व बरेच दिवस बंद करण्यात आल्या होत्या. कोरोना कालावधीनंतर यातील सह्याद्री एक्सप्रेस अद्यापही बंदच आहे. तर यामधील मुंबई Kolhapur कोयना व Mahalakshmi express, Kolhapur Gondia Maharashtra express, Kolhapur Tirupati Haripriya express, Kolhapur Kalaburagi, Kolhapur Dhanbad, Kolhapur Nagpur या सर्व एक्सप्रेस गाड्या चालू आहेत. मात्र या गाड्यांना पूर्वीप्रमाणे रुकडी गांधीनगर येथे अधिकृत थांबा देण्यात आलेला नाही. मात्र या गाड्या क्रॉसिंगच्या निमित्ताने रुकडी येथे थांबतात, पण या गाड्यांना तेथून तिकीट मिळत नसल्याने प्रवाशांना प्रवास करता येत नाही. त्यामुळे हजारो प्रवाशांची प्रचंड गैरसोय व कुचंबणा होत असून सर्व प्रवाशांना मोजक्याच फेरा असणाऱ्या डेमो पॅसेंजर गाडीने प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे दररोज प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांची होणारी गैरसोय व कुचंबणा लक्षात घेऊन भागातील लोकप्रतिनिधी व रेल्वे प्रशासनाने याबाबत त्वरित दखल घेऊन सर्व एक्सप्रेस गाड्यांना रुकडी व गांधीनगर वळीवडे या दोन्ही ठिकाणी अधिकृत थांबे द्यावेत अशी जोरदार मागणी प्रवाशांतून होत आहे.
मी भाऊसाहेब आंबी, रुकडी. Kolhapur मिरज मार्गावरील एक्सप्रेस गाड्या गेल्या 3 ते 4 वर्षापासून रुकडी रेल्वे स्टेशनवर थांबत नाहीत. या सर्व एक्सप्रेस गाड्या क्रॉसिंगच्या निमित्ताने हमखास थांबतात, पण या गाड्यांना अधिकृत थांबा नसल्याने प्रवाशांना प्रवास करता येत नाही. याबाबत खासदार धैर्यशील माने यांना तसेच रेल्वे अधिकाऱ्यांना वारंवार निवेदन देण्यात आले आहे, तरीही याबाबत कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे गांधीनगर, Kolhapur, हातकणंगले या ठिकाणी दररोज प्रवास करणाऱ्या प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.